अकरा वाजून गेलो तरी नाही अजून कामाला काहीच टाईम झाला का नाही काही नाही रोज द्यायच पाय अकरा वाजून वाट पाहून मी करायचं अजून काय झालं पाहिले बघते मग अजून का पाय काय झालं पाहायला पडलं होतं दुसऱ्या पुढं का अगं पण मग मला नाही म्हणून सांगायचं मी दुसरी बाई पाहिली असते ना मग तुझं फोन लागत नव्हता फोन लावला होता दुखतो माझं फोन मग ते एक चोरणार आहे बाय माहिती चालते का फोन आहे तिकडं आमच्या गल्लीला आहे का हा मग माल धरून धरून कावरून कामलगिरी हा अगं ते बाबरा ना एवढा भारी पाय चुळी तो काही ना पाच मिनटात असे काही दुबार असेल लगेच हा काय मग काम बुडाल काय मग अरे काम झालं असतं मग आम्ही मारे ना उत्का मारे काही नाही असं पाच मिनिट पाय मोफा करून देणार तुला व्याज पाय मोफा केली शिरवडत असतो आमचं काही दुखलं ना हात पाय मोवाटा ना

गिराय असं ना तब्येत जरा जास्त जे म्हणजे माणूस आहे का बाई गिरायक कळा तुम्हाला गिरायक म्हणजे कोणी माहिती ना मॉडेल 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 काय करायचं एवढं कळा थोडं टाइम लागेल कळ नाही मग तू काही घरी मग घरी जाऊ काही मग रडतच राहील ना घरी सुद्धा मग माय घरी बसल्या काय झालं

मला दोन पैसे मिळतील माझी अरे भाऊ आता आ, ती मला पुरत नाही चोळायला तुला कुठे देऊ काय पैसे असं तिथे येतच माणसंच काम राहते डबल माणसं नाही कामच नाही ना नाही लागला डबल माणूस तर मी येतो मग लय पेशन आवड असलं ना लय जागत आहे रडत आहे आवड तेव्हा तुला फोन कर बोलून घे बरोबर कर लागायला असं चल ना येईल ना मी हात धरायचे पाय धरायचे नाही करायला येईल ना हात धरायला करायला मदत करायला बरं मी जाऊ काय करू म्हणतो वाट पाहत मी तू आता काय कुठे जाऊ नको नाही जातो केला चोळीतो खाला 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 पाहायला मोकळच करतो बरोबर तू कोण आलो का मी चोळ तुला नाईटी पाहिजेच म्हणणार होतो नको तुझ्याकडून चार पैसे उकळी तो बर आपले काम जाऊ बरं का नाही ये मी ये, ये मी फोन करील ना हा जाऊ का हा येईल घेते आतल्या आठ मला बोल चालेल ठीक आहे याला आता चार पाच चला लुटील त्या बाईला नाही विचित्र काय बाय बायाचीच मालिश करतो चावटदांद्यांनी वाढल्या या बाय याची मालिश माणसाची करायला काय होतं पण याला चावट या जाऊ देऊ मोर देत नाईट मिळेल ना सध्याकाळी आता बसूनच राहतो येते ते बाहेर जाऊ पाहायचं काय कर दमत धरे ना आगं तो आला ना तो दोन तो तू दोन मिनटात तू ताई टू बर अशी टाइम लागतो बाई यायला आले आले ग बापळ कोण आहे असे नाही कोण आहे सर ते कसर का डॉक्टर कुठं गेलं ते ते बाई द्या बाबा बापराव चांगलं करून द्या बरं बर कुठे उ ते तू आलं नाही का ना इकडं दुखातच हा तर काय करायला गेली तू कपडे वाट टाक गेले होते पाय घसरले म्हणून काय घालेल होत पायात चप्पल कोणते पूर्वी अशा चपला घाली जाऊ नको आता परत अशा चपला घालू घालू नये ना लय पूर्वी चे लय बायचे खोबे उकाडले खोब्यातच राहिले नाही काय या चपला घातले काय नकली हा चोळ बाबरा तुम्हाला काय करायचं मला काय करायचं मला मला काय घेणार नाही पैसे घेतात तुम्ही मला पाचशे रुपये मला काय पैसे नाही तिचं नवरा नाही दोनशे रुपया दोनशे मला काय कस लागत का नाही तब्येत पाहून पाहते का मला जे मला भाजी तब्येत तब्येत हो तस नाही म्हणत माईल काय तुम्हाला तिला अंगावर घ्यायचंय अंगावर नाही घ्यायचं माझा तो पाय आहे डाबायचाय आहे या काय धरू लागतं ना माझं पा तुम्हाला तुला काय उमेदवार

डॉक्टर तुम्ही सांगा धरायचं तू सांग चोळायचं कसं तुम्ही सांगा जागा दाबो कस दुण दुण बर दाबो कसं होईल तोच सांगरा तुम्ही लावल्या म्हणजे पॅट्ट मला हात घालून मध्ये चोळावं लागेल जाईल ती वरकर ना तुम्हाला काय वाटतं घ्या ना तेवढी होती ना ती

पण पाय कालच आणायचं मला काय माहितीये मी सारखा बाईचा पाय पाहिला मोगरे आणि का नवरा काय करतोय ठोकीतो फक्त म्हणजे काय ठोकी ठोकित काय काय पण काय पण म्हणजे हो मारितो तुम्हाला कळत नाही का डॉक्टर असं आहे काय मारित मारित पायची काय गरज नाही तो ठोकू दे हा का ला। अगं पाय नसला तरी तो टोकेचा पायवर करायची गरज आहे पाय वर करायची गरज नाही तुला आता बारकी झाला बाई उद्या ना, ना।, ना का मला झालं पाहिजे असं करा उद्याला क्लिअर करतो अगं हळू थांब थांब अगं धरून आणली मॅ एक पर्यंत आणली मी अरे आता बाबुरा पर्यंत आणली मी बा काय नाही बोटामध्ये थांब थांब थोड राहील थोडं थोडा पाय आपट असं आपट हा बरोबर आता कसं वाटेल लेबर वाटेल त्यांच्या हातातलं दोन तुमच धन्यवाद हो आता काय काय घरी जाऊ नये ना थोडस तेल लाव गरम करू हा काहीच करू नको नाही रात्री तोरावर ठोकून नको देऊ निस्कार लागला रातोटा राहते माझ्या आज दिवस डॉक्टर ठोकलं काय करायचं मी काल नाही ठोकेल बेकिर तोरावर काय मानणार नाही ना नाही त्यांना फोन सांगते ना का तुमची बायको चोळा बाबा राहिली म्हणून आपण तिसऱ्यावर माल बोला ना कस काय तुम्ही कस काय बायको नेऊन घातली तिला चालत येत होत तुम्ही नेवा की नाही त्यांच्यापर्यंत सांगते फोन करून हा तुम्हाला बाबाकडे राहते मी राहते बरोबर मग बाई म्हणजे रात्री चोळून देतील सकाळी देतील उद्या आणून सोडा मग उद्या आणून सोडतो हॅलो ऐक ना मी दवाखान आली तर पाय चोळायला डॉक्टर मला चालतंय ना डॉक्टर बाई इथंच थांब थांबू का मग बरोबर ते म्हणा रात्री चोळायचे रात्री चोळायचं अजून पाय त्याचे तीन डोस आहेत पाय चोळायचे हा सकाळी पण रात्री सकाळी रात्री दुपारी आता दोन झाले एक राहिला रात्रीचं मेन राहिला आता हा मेन राहिला रात्रीचा डॉक्टर राहू का मग तेवढं चोळला का मग संपला विषय म्हणा मन पण तेवढं चोळा की झालं मग उद्या मी किलो होईल वावरत जायला मग तुम्हाला ठोकायला काम येईल म्हणा हा बरोबर ठोकायला म्हणजे नाही तर तिचं नाव तुझा जर पाय तिला लागत नाही मग तेवढं सोडू ना बर रात्री सोळा दुसऱ्या सकाळी सोळा आणि मग तुला घरी जाईल सोडते घरी मी सोड काही काम नाही आता मी जाणार आहे मी काय राहणार नाही तुम्ही लई त्रास देऊ नका हळूहळू सोळा तुला हा ना लई तकलीफ नाका देऊ बघ तकली जरा सवय नाही ना तिला जाऊ का मग मी हा लागलं थांबून थांबून बरं चालेल तिला जशी कळणं नाजू तशी तिला जशी कळणे लागले तशी तुळी बरं बरं जाऊ का मग पाय जाऊ का या मग सकाळी झालं बघ तिचा पाय नाही बसतात कडे मग धरून थांब थांब हां थांब घाबर हळूवर का Eh, ahih... gut ma... hoc-hoc....